आप देख रहे हैं Bhawani Times.
महाराष्ट्रात आरोग्य सेवांना मजबूत करण्याच्या उद्देशाने राज्य सरकारद्वारे एकूण 2605 आरोग्य सेवकांची नोकरीवर नेमणूक करण्यात येत आहे. या महत्त्वाच्या उपक्रमांतर्गत गोंदिया जिल्ह्यातील आरोग्य क्षेत्रात सक्षम करण्यात येत आहे. मंगळवार 8 एप्रिल 2025 रोजी जिल्हा परिषद गोंदिया येथे 46 नवीन आरोग्य सेवकांची नियुक्ती करण्यात आली, ज्यामुळे जिल्ह्यात प्राथमिक आरोग्य सेवांचे दर्जा आणि पोहोच यामध्ये उल्लेखनीय सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. या नोकऱ्या ग्रामीण आणि दुर्गम भागांमध्ये आरोग्य सुविधांचा विस्तारतील, ज्यामुळे सामान्य जनतेला वेळेवर वैद्यकीय मदत मिळवता येईल. हा उपाय फक्त आरोग्य क्षेत्राला बळकट करणार नाही, तर तरुणांसाठी नोकरीची नवीन संधी देखील निर्माण करणार आहे. जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागाच्या या उपक्रमाची प्रशंसा करताना स्थानिक नागरिकांमध्ये आता त्यांच्या जवळच अधिक चांगल्या आरोग्य सुविधांचा लाभ मिळेल याची आशा जागृत झाली आहे.
नमस्कार, भवानी टाइम्स गोंदियामध्ये आपण सगळ्याचं स्वागत आहे. त्यावेळेस मी जिल्हा परिषद गोंदियामध्ये उभा आहे आणि माझ्यासोबत आरोग्य सेवक आहेत आणि यांची प्रक्रिया काय आहे हे जाणून घेऊ यांच्यासोबत. काय सांगणार, कशी प्रक्रिया झाली तुमची आणि एक्झाम कधी झाली तुमची?
आमची एक्झाम 2025मध्ये, 24मध्ये झाली होती. आज त्याची नियुक्ती भेटली आम्हाला. सुरुवातीला समुपदेशन झालं, त्याच्यानंतर जॉईनिंग ऑर्डर आता भेटत आहे आम्हाला.
कुठं पोस्ट करते तुम्हाला, पोस्ट कुठं देते तुमची?
एक उपकेंद्रामध्ये समजा पोस्टिंग होणार आहे.
तुमची नियुक्ती झाल्यानंतर तुमचे कार्यरत काय असतात? आरोग्य सेवक जे तुम्ही जर बनता तर तुमचे कार्यरत काय असतात?
ते सुरुवातीला प्रथमोपचार वगैरे जे प्रक्रिया असते उपकेंद्रामध्ये जे होतं ते तिथले कामं पाहणे आणि समजा सुरुवातीचे थोडे जे आम्हाला जे शक्य आहे आमच्या ट्रेनिंग नंतर जे कामं येईल जे आम्ही करणार समजा.
याकरिता तुम्ही काही प्रिपरेशन वगैरे केलं होतं का आरोग्य सेवक बनण्याकरिता?
हो, जे जी पात्रता होती, जी पात्रता आमच्याकडे होती. त्याच्यानंतर जे अभ्यासक्रम होता शासनाने केलेला, तो अभ्यासक्रमातून समजा आमचं सिलेक्शन झालेले आहे.
किती मुलं लागले आरोग्य सेवकमध्ये?
महाराष्ट्रामध्ये 2605 जणांची जागांची ॲड होती. त्याच्यामध्ये गोंदियामध्ये 46 जागा होत्या. त्याच्यामध्ये आज 46 जण मुलं आले, त्यांना जॉईनिंग मिळाले समजा.
बरं. 46 मुलं होते.
हो.
जर तुम्हाला याची नियुक्ती झाली आणि तुमची पोस्टिंग झाली, तर तुम्ही कसं चयन करता की तुम्हाला कुठल्या विभागामध्ये, म्हणजे कुठल्या गावी जायचं आहे, कुठल्या तालुक्यामध्ये जायचं आहे?
ते समुपदेशामध्ये समजा रँकनुसार त्यानुसार ते डिसाईड होतं.
तर हे होते आरोग्य सेवक जे नुकतेच यांची जॉईनिंग होणार आहे सीओ साहेबामार्फत. असेच न्यूज बघण्याकरता भवानी टाइम्स गोंदियामध्ये बनून राहा.